या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून शिवप्रभूंना वंदन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजाऊ माऊली गे. जशी पार्वती प्रिय शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी. उपस्थितीमध्ये साताऱ्यातील ICAI या चार्टर्ड अकाउंटंट संघटनेचे माजी अध्यक्ष, सुप्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट जीवन जगताप साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या पुरस्काराचं वितरण केले जाईल. त्याचप्रमाणे या सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले साताऱ्यातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी API सन्माननीय अभिजित, माय मराठी या न्यूज चॅनलचे सर्वे सर्वा म्हणून आपल्या सर्वांनाच परिचित असलेले हे व्यक्तिमत्व संतोष सनी शिंदे यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं. या सर्व पत्रकारांच्या बरोबरच इलेक्ट्रॉनिक आणि मीडियामध्ये करणारे असलेले RD Bhosale, आदरणीय व्यक्तिमत्व पद्माकर सोळवण, समस्त पत्रकारांच्या वतीनं आणि भूमिशच्या या ठिकाणी तेजस्विनी भिलारे या त्याच्या जोपासण्याचं, संवर्धनाचं काम हरित साताराच्या माध्यमातून नियमितपणे सुरू आहे. याच हरित सातारा म्हणूनच लोकांच्या घराघरात आणि राहणाऱ्यांच्या मनामनात स्थान मिळवलेलं हे व्यक्तिमत्व या ठिकाणी शिवतीर्थावर सन्मानित होतं. बिल्डर्स असोसिएशनच्या माध्यमातून संघटनेचं काम पुढे नेत असताना सामाजिक उपक्रम देखील त्यांनी आजवर राबवले.
सर्वांगगुण संपन्न, सर्व क्षेत्रातील जे काही सातारा शहरामध्ये ज्यांनी खूप चांगली मोलाची कामगिरी बजावलेली आहे, अशा सर्व सन्माननीय व्यक्तींचा आज सन्मान सोहळा या ठिकाणी शिवतीर्थावर आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या प्रमाणावर शिवराज्याभिषेक दिन साजरा केला जातोय. आज आम्हाला अभिमान वाटतोय की आज आम्हाला या कार्यक्रमासाठी सामर्थ्य फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आम्ही सामर्थ्य फाउंडेशनचे आभार मानतो. तसेच ज्या सन्माननीय व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता, त्या सर्व सत्कारप्रेमींचे मी परत एकदा सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांच्या सामर्थ्य फाउंडेशनच्या आवर्जून एक उल्लेख करावासा वाटला, हरित फाउंडेशन, ज्यांनी यावर्षीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपासून एक खूप चांगला उपक्रम संपूर्ण सातारा शहरामध्ये आयोजित केला आहे. त्यांनी नुसता आयोजितच नाही केला तर मी तो पाहिला आहे आणि तो एक हरित रूप देण्याचं काम चांगलं करतायत ते, त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि परत एकदा सामर्थ्य फाउंडेशनचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी आम्हाला या सर्वांसाठी निमंत्रित केलं. Thank you.
Sir, सर्वप्रथम 350व्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी आमंत्रित सामर्थ्य फाउंडेशन तसेच हे मित्र परिवार यांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी मला इथं आज उपस्थित करून एवढा सन्मान दिला त्याबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल पण खूप करावं तेवढं कौतुक कमी आहे. सामर्थ्य फाउंडेशननी आजपर्यंत ज्या ज्या संघटनांसाठी, समाजासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या त्यांच्या कार्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सामर्थ्य फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट चोरगे साहेब यांनी मला इथं उपस्थित करून एवढ्या बहुजनांना सगळ्यांना मला संधी दिली एवढं सगळं करण्याची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी हर हर!
सर्वांना जय जिजाऊ. समस्त शिवप्रेमींना 350व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सामर्थ्य सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचं नियोजन केलं होतं. 2009 सालामध्येच आपण 2009 सालापासून आपण या सोहळ्याचं नियोजन करतोय. तर 2009 पासून आम्ही आजपर्यंत गेली 16 वर्ष झाली. तर या ठिकाणी आपल्या समस्त सातारकरांकडून भरपूर प्रतिसाद मिळत असतो. आज या सोहळ्याच्या निमित्तानं सातारा तालुक्याचे माननीय आमदार तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा उपस्थित राहणार होते, पण काही कारणामुळे ते काही या ठिकाणी आले नाहीत. तसंच आपल्या राजघराण्याचे श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले, परत चंद्रलेखा राजे भोसले हे या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आज आपल्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही शिवराज्याभिषेक सोहळ्याचे नियोजन केले होते. तसेच साधारण या ठिकाणी जलाभिषेक, दुग्धाभिषेक वगैरे झाल्यानंतर ना आज आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मंडळींना आम्ही शिवगौरव पुरस्काराचं आम्ही आज त्यांना वाटप केलेलं आहे. तरी या ठिकाणी म्हणजे उद्योग क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, पर्यावरण क्षेत्रामध्ये, तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना, म्हणजे तसंच आज राजेश देशमुख असतील, त्यांना आम्ही उद्योग क्षेत्रामध्ये पुरस्कार दिलेला आहे. विक्रम शिंदे असतील, त्यांना आम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये पुरस्कार दिलेला आहे. आपल्या साताराचा हरी ग्रुप असेल, आम्ही त्यांना पर्यावरण क्षेत्रामध्ये पुरस्कार दिलेला आहे. असंच आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना आज आम्ही पुरस्कार दिलेला आहे. आणि या सगळ्या पुरस्कारांचं वाटप आम्ही आपल्या सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय समीर शेख यांचे प्रतिनिधी API Yadav साहेब, तसेच ICAI संघटनेचे माजी अध्यक्ष, चार्टर्ड अकाउंटंट माननीय श्री जीवन जगताप यांच्या हस्ते केलेला आहे. तरी आपल्या या संपूर्ण सोहळ्यामध्ये समाविष्ट होणाऱ्या व उपस्थित असणाऱ्या सर्व शिवप्रेमींचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जय शिव.